क्रिकेटपटू समृद्धी शिंदे हिला कुटुंबानं योग्य वयात प्रोत्साहन दिल्यानं ती आज उत्कृष्ट क्रिकेटपटू झाली आहे. आपल्यातील कौशल्याला प्रोत्साहन मिळालं, गुणवत्तेला संधी मिळाली तर जीवन यशस्वी होऊन स्वप्न साकार होतात. त्यासाठी पालकांनी आपल्या मुलांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन मैदानी खेळाकडे वळवावं. आता महिलांना राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर क्रिकेटमध्ये मुख्य खूप मोठ्या संधी आहेत. पुरुषांप्रमाणे महिलाही क्रिकेटमध्ये उत्कृष्ट कामगिरी करतायत. नगरची उभरती क्रिकेटपटू समृद्धी शिंदे हिनं भरपूर मेहनत घेऊन एम पी एल सारखी मोठी स्पर्धा गाठली. ती या स्पर्धेतही उत्कृष्ट कामगिरी करून भविष्यातही अनेक स्पर्धा यशस्वीपणे पादाक्रांत करून झहीर खानप्रमाणे समृद्धीही नगरचं नाव लौकिक पूर्ण भारतात वाढवेल, असा विश्वास महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सदस्य जयंत येलुलकर यांनी याबाबत व्यक्त केला. अहिल्यानगरची उदयोन्मुख क्रिकेटपटू समृद्धी शिंदे हिची महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या पुणे वॉरियर्स संघात नुकतीच निवड झाली. याबद्दल तिचा उज्ज्वल हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं उद्योजक श्रीहरी टिपुगडे यांच्या वतीनं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जयंत येलुलकर बोलत होते. माजी नगरसेवक धनंजय जाधव, माजी रणजीपटू आणि क्रिकेट प्रशिक्षक अनुपम संकलेचा, उद्योजक निनाद टिपुगडे, समृद्धीचे आजोबा अनंत गारडे, वडील प्रवीण शिंदे आणि आई सुनीता शिंदे, ज्ञानसंपदा स्कूलच्या प्राचार्य शिवांजली अकोलकर यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझं वुमन्स महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये सिलेक्शन झालं आहे, याचा मला खूप जास्त आनंद होतो आहे आणि यामागं अनेक लोक आहे ज्यांनी माझ्या मागे मेहनत घेतली, जसे की माझे सर अनुपम सर, माझे स्कूलचे टीचर्स आणि माझे घरचे, ज्यांनी मला सपोर्ट केला आणि मला खूप आनंद होतो आहे आणि खूप उत्साह वाटतो आहे या एम पी एलसाठी. Thank you.
जी शिंदे यांची जी वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग मध्ये पुणे वॉरियर्स या टीमकडं तिची निवड झाली आणि एक सगळ्यात पहिला म्हणजे हा घरगुती आणि आपल्या नगरच्या वतीने सत्कार माझे मित्र निनाद टिपुगडे यांनी ठेवला. खरं म्हणजे मी त्यांचे मनापासून आभार मानतो की पहिले म्हणजे घरातूनच कौतुकाची थाप मिळाली म्हणजे त्या खेळाडूला पुढं खेळायला आणखी उत्साह निर्माण होत असतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे टिपुगडे काका, सांस्कृतिक क्षेत्रात आणि आमचे राजकीय मार्गदर्शक सुद्धा जयंतजी येलुलकर साहेब, आम्हाला शाळेत शिकवायला होते, आमचे हिंदी ज्यांनी आम्हाला शिकवले, त्याचप्रमाणे समृद्धीला शिकवणारे तिचे कोच संकलेचा सर, इथं माझे मित्र स्वप्नीलजी दगडे, त्याचप्रमाणे आमचे संदीपजी कुलकर्णी, उपस्थित पत्रकार, समृद्धीचे वडील आणि या भागातील जमलेले सर्वजण. खरं म्हणजे आपण पाहतो की कालच म्हणजे I P L सध्या सुरू आहे आणि ती सुरू असताना काल का परवा कुठली तरी मॅच होती आणि मला सांगावंसं वाटतं की माझे काका प्रताप जाधव हे सुद्धा एक क्रिकेटर होते, म्हणजे आहेत अजूनही ते, त्यांचं वय एकाहत्तर आहे पण आजही त्यांचा जर फिटनेस पाहिला तर कधी आम्ही रनिंग केली तर माझ्यापेक्षाही पुढे पळतात. स्वप्नील भाऊंनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांचा मला फोन आला, अरे तू कुठे आहे? मी म्हटलं मी बाहेर आहे. नाही म्हणे तू मॅच पहा. म्हणे चौदा वर्षाचा मुलगा, त्याचा सूर्य सूर्यवंशी सूर्यवंशी नावाचा चौदा वर्षाचा मुलगा हा इतका चांगल्या प्रकारे क्रिकेट खेळत आहे, तू पाहिलं पाहिजे.
वैभव.
ते सांगण्याचा हेतू माझा की असं कमी वयामध्ये ज्यावेळेस यश मिळतं तर चहूबाजूनी खरं म्हणजे आपल्यावर एक अभिनंदनाचा वर्षाव होत असतो आणि तो मान म्हणजे मी त्यावेळेस विचार करत होतो आपल्या नगरमधलं पण कुणीतरी असलं पाहिजे. आणि लगेच आज सकाळी मला निनाद शेठचा फोन आला की आमच्या घरासमोर राहणारी मुलगी हिची प्रीमियर लीगमध्ये महाराष्ट्राची निवड झाली. खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. ताई तुला आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. तू आता एम पी एल खेळतीयस, भविष्यात I P L खेळ, परंतु हे सगळं करत असताना आपण कुठलाही ज्यावेळेस खेळाडू घडतो तो सर्वप्रथम त्याच्या घरातून त्याला एक शिकवण मिळालेली असते. त्यांचे आजी आजोबा असतील, त्याचे आई वडील असतील. मी आता दोन मिनिटासाठी घरात गेलो आणि घरही घराचं वातावरणही तसं असलं पाहिजे. नाहीतर हल्लीच्या काळात किंवा पूर्वी पण कुणी खेळा कुठलाही खेळ खेळायचं म्हटलं तर आई वडील पहिले म्हणतात तू अभ्यास कर, पहिले शाळेकडे लक्ष दे, मग नंतर पुढच्या गोष्टी होतात. तर मी खरं अभिनंदन करू इच्छितो तुमच्या पॅ म्हणजे तिच्या पालकांचं की तुम्ही तिला ती मोकळीक दिली आणि तिला खेळून दिली. आणि निश्चितच असणार, कारण दोन मिनिटासाठी ज्यावेळेस मी तुमच्या घरात आलो त्यावेळेस आमच्या सद्गुरू साईनाथांचा फोटो तिथं पाहिला. ज्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असतं, ज्या घरामध्ये कुठंतरी आपल्या जुन्या ह्याला धरून आध्यात्मिकता असतील ते तर नक्कीच संस्कार हे चांगले असतात. त्याचप्रमाणे ज्या शाळेत तू शिकली त्या शाळेतील म्हणजे प्रिन्सिपल आहेत, तुमचे स्पोर्ट्स टीचर आता ज्यांनी हे केलं त्यांनी बी तुम्हाला त्यांनी शिकवले, हे पण खूप महत्वाचं आहे. जर कधी कधी काय असतं, शाळा चांगली असती, घरचं चांगलं असतं, पण ते स्पोर्ट्स टीचर खडूस असतो किंवा ते वातावरण तसं नसतं. ते काय करत असतात, आपण पिक्चर मध्ये पाहतो ते आता एखादी व्यक्ती चांगलं क्रिकेट खेळत असेल का, ते म्हणजे तू स्विमिंग करायची, तो चांगलं स्विमिंग म्हणजे असं आपण मूवी मध्ये पण पाहिलंय, तो त्या ह्याच्या कुस्तीवर जो पिक्चर आला होता त्याच्यामध्ये तसं एक शकुनी त्यामध्ये कॅरेक्टर होतं, ते सगळीकडेच असतं असो. परंतु सुदैवानं तुला तुझं नशीब हे चांगलं आहे. सांगायचं.
होती. तर माझी आई होती, माझी मिसेस पण होती मुग्धा. आज मी जेव्हा त्यांना ही न्यूज दिली की प्रवीणची मुलीचं सिलेक्शन झालं, ते तेच का की ज्यांच्या घरात बेडरूममध्ये तिच्या तिने मोठे कटआउट्स लावलेत क्रिकेटर्सचे. तर हे जे स्वप्न आहे ती नुसतं खेळत नाहीये, हे जगतीये ती. हे स्वप्न खेळणं एक वेगळा प्रकार आहे आणि ते स्वप्न घेऊन जगणं हा एक वेगळा प्रकार आहे. ती पूर्ण वाहून घेतली आहे त्या मुलींनी. माझे आई बाबा दोघंही स्पोर्ट्समॅन आहेत. माझ्या आईचं कदाचित एकोणीसशे ऐंशी साली माझ्या मावशीचं आणि आईचं पण नॅशनल टीममध्ये सिलेक्शन झालं होतं त्या काळात विमेन्स क्रिकेटला. आणि बाबा माझे तर बास्केटबॉल प्लेअर आहेत, त्यामुळे आपल्या जॉगिंग ट्रॅकला जे ग्राउंड केलेलं आहे ते त्यांनी केलेलं आहे. तिथे नेहमी आईची तेच आठवण असते की प्रवीणची मुलगी म्हणजे सिन्सिअर प्रॅक्टिस, सिन्सिअर बॉलिंग करणार. Sincerity is the main step, first step to your success. Samruddhi Praveen बद्दल बोलेल की दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली आमची माझी आणि त्याची ओळख झाली. संग्राम, मी, प्रवीण, बाळू आम्ही सगळे एका क्रिकेट क्लब कडनं खेळायचो. जिद्द अशी त्या मुलाची की दिवसभर काम करणार प्रवीण, पण ग्राउंडवर मात्र चार ते पाच वाजता शार्प म्हणजे शार्प हजर राहणार. सायकल घेणार, सकाळी दूध वाटणार, सगळीकडे फिरणार. म्हणजे क्रिकेट हे जे स्वप्न त्यांनी घेतलं होतं ते कदाचित त्या जीन्स मधनं इकडे ट्रान्सफर झालं आता. It is a genetic disorder I will guess. <laughs> पण नक्कीच प्रवीण, जे तू केलं आहेस आणि जे तू आता उभारलंयस स्वतःला इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती, तर मला मी नक्कीच समृद्धीला सांगू इच्छितो की तुझ्यासाठी नाही, तू त्याच्यासाठी तरी नक्की करून दाखव जे आता जयंत म्हटलं.
या अहमदनगरच्या क्रीडा विश्वामध्ये महिला क्रिकेटमध्ये समृद्धी शिंदे नावाची एक स्टार नगरच्या माध्यमातून महाराष्ट्राला मिळाली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि अतिशय घरगुती अशा या कार्यक्रमामध्ये आज आपण तिचा सत्कार करणार आहोत. त्या ठिकाणी व्यासपीठावर असलेले महिन्याभरापूर्वी जेव्हा सिलेक्शन वगैरे चालू होतं तर चिपळूणकर साहेबांनी फोनही केला होता की तुम्ही जरा लक्ष घाला वगैरे, हे पहा वगैरे ते. म्हणजे ही जी आत्मीयता आहे, याच्यावरून एक भास होतो की ही जी कॉलनी आहे ही एकमेकांशी नातं, आपुलकीचं नातं ठेवून आहे, हे याच्यातून सिद्ध झालं. आणि खरं तर त्यांची चिरंजीवांनी सांगितलं आता की बोनेटवर बॉल पडला होता, परंतु तिचं भवितव्य ज्यावेळेस ती मोठ्या आणखी वरच्या पातळीवर जाईल त्यावेळेस हे बोनेटच तिला तिला कारणीभूत जाईल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे तिचे कोच नामवंत माझे रणजीपटू, त्यापैकी अनुपम सुद्धा आहे आणि त्यांनी त्याचं नाव केले, एक मोठी गोष्ट आहे. ज्ञान संपदा स्कूलच्या प्रा प्राचार्य गोष्ट आहे. आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळेपण असावं. आपण जगताना आपल्यामध्ये जी काही स्पेशालिटी असते त्या स्पेशालिटीला कुठेतरी एक रस्ता मिळाला, त्याला वेग मिळाला, कुठेतरी संधी मिळाली, एक व्यासपीठ मिळालं, तर माणूस खऱ्या अर्थानं घडत असतो. आणि या छोट्या वयामध्ये जर आपल्या या कर्तृत्वाला, आपल्या या गुणवत्तेला संधी जर मिळाली तर सगळं जी काही स्वप्न असतात ती स्वप्न साकार व्हायला वेळ लागत नाही. मला असं आता धनुभाऊ बोलले की त्यांच्या घरामध्ये सुद्धा जे काही आध्यात्मिक वातावरण आहे किंवा जे काही खेळायला प्रोत्साहन देणारे माणसं आहेत, त्यांचं कुटुंब हे प्रोत्साहन देणारे पाहिजे. आणि आज या मुलीला आपण कसं होतं की मुलीच्या बाबतीत आपण सगळं जप हे असं की नाही मुलीला तिचं शिकू द्या आणि नंतर लग्न करा, पण ते हे सगळ्या पाठीत पडून तिच्या गुणवत्तेला तिला संधी देण्यासाठी आपले कुटुंब ज्यावेळेस प्रयत्न करतात ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. आणि अनुपमच्या रूपाने पण तिला चांगला एक प्रशिक्षक मिळाला आणि याच्यातूनच माणसाचं सराउंडिंग होत असतं. मुलं ज्यावेळेस खेळतात, ती ज्यावेळेस राज्याचं नाव करतात, देशाचं नाव करतात, ते आपोआप आपल्या या आपल्या भूमी.
समृद्धी आणि तिचा भाऊ दोघेही आमच्या शाळेमध्ये आहेत आणि मी ह्या क्षणी आजोबांचे सगळ्यात जास्त आभार मानेन, कारण का आजोबा न विसर न चुकता दररोज तिला वेळेत शाळेत आणणं. आणि I make a point की दहावीचं प्रॅक्टिकल होती तेव्हाही समृद्धीने तिची प्रॅक्टिस मिस केली नाही. बोर्डाचं प्रॅक्टिकल होतं, तिने सांगितलं माझी बॅच चेंज करून पाहिजे मला, कारण का माझी प्रॅक्टिस सकाळी माझं सेशन असेल. म्हणजे ती इतकी डेडिकेटेड आहे त्याच्यासाठी. हे सगळ्यात महत्त्वाचं. खूप शांत आहे, तिला कधीही तिच्या बिंग अ स्पोर्ट्स पर्सन तिने कधी त्याचं इगो तिला अजिबात नाही आहे. सांगेल ते ती व्यवस्थित ऐकेल, तिचं म्हणणं तिला छान मांडता येतं, ही सगळ्यात छान गोष्ट आहे समृद्धीची. आणि ह्या taking this opportunity I congratulate Sanklecha sir की खेळामध्ये शक्यतो पालक मुलांना तर म्हणजे नाहीच नाही, पण मुलींना तर अजिबात प्रोत्साहन देत नाही. But I should appreciate her parents आणि आजोबा आणि सर तुम्ही, की तुमच्यामुळे नगरला अशी एक विद्यार्थिनी मिळाली आहे जी स्पोर्ट्समध्ये आहे. तिचं घर हे खूप कल्चर्ड फॅमिली आहे, सगळ्यात महत्त्वाचं खूप सपोर्टिंग आहे. तिचं छोटा भाऊ आहे आमच्याकडे, पण अजिबात कधीच नाही, म्हणजे आवाजही त्यांचा कधी मोठा होणार नाही. ते त्यांचं म्हणणं अगदी व्यवस्थित छान मांडतील आणि त्यांना जे हवं ते ते करून घेतील. That is very important. So we take this opportunity to congratulate Samruddhi.
Maharashtra premier league Pune वॉरियर्समध्ये तिचं जे काही सिलेक्शन झालं त्याबद्दल आपणा सर्वांतर्फे मी तिचं हृदयापासून अभिनंदन करतो. सर्वांनी जोरात टोळ्या टाळी वाजवून तिचं अभिनंदन करतो. मी पहिल्यापासून तिला आल्यापासून इथं ऑब्झर्व करतोय की एकदम शांत स्वभावाची, कुणाशी जास्त डिस्कशन नाही, आपलं काम बरं, आपली शाळा, आपलं प्रॅक्टिस आणि खूप कष्ट. रोज सकाळी सहा वाजता बऱ्याच वेळा ती निघते, संध्याकाळी पण परत येते, शाळेत जाते, परत येते. सर्व कौतुकास्पद आहे आणि सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की अशी मुलगी आपल्याकडे आहे.
मला आणखी जास्त आनंद होतो की आमच्या शाळेची विद्यार्थिनी, ज्ञानसंपदा इंग्लिश मिडियम स्कूल ही आमचीच शाळा आहे. दोन्ही मुलं त्यांची तिथं आहेत आणि शाळेने पण तिला तिच्या प्रगतीकडे चांगले लक्ष दिलेलं आहे. शिक्षणाबरोबरच खेळामध्येही तिला पुढे येऊ दिलेलं आहे. तरी अशा ह्या मुलीचं मी माझ्या मनापासून, माझ्या घरातल्या लोकांपासून, घरातल्या लोकांच्यातर्फे, सर्व कॉलनीतर्फे, आमच्या सिद्धी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजतर्फे तिचं अभिनंदन करतो आणि पुढील आयुष्यामध्ये तिनं अशी उत्तरोत्तर चांगली प्रगती करावी आणि एक आदर्श आपल्या तरुण पिढीला किंवा आपल्या नगरच्या ॲथलीट्स तरी एक प्रेरणास्थान बनून तिने पुढे यावं आणि ती येईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद. आणि परत.
धन्यवाद मला तुम्ही बोलायचं इथं चान्स दिल्याबद्दल. अं, खूप खेळाडू आहेत, अं, खूप खेळाडूंना मी शिकवलंय, पण आपण म्हणतो ना एक स्पेशल खेळाडू असते अं, की ज्याच्यात अं, म्हणतो ना की अनलिमिटेड एनर्जी, नुसतं हे करू ते करू हे करू असं खेळाडू कोचला पाहिजे असतो आणि ती खेळाडू समृद्धी आहे. मी मला खूप प्राऊड फिलिंग आहे तो की अंडर नाईन्टीनला ती समोर खेळत होती, स्टँड बाय होती. सिनियर डिस्ट्रिक्टला तिचा चांगला परफॉर्मन्स आहे आणि आता ही पहिली स्टेप आहे जी वुमेन्स प्रीमियर लीगला तिने अं, तिला एक चान्स भेटतोय. आणि एक चांगली गोष्ट आहे की ती इंडिया प्लेअर जी अनुजा पाटील आहे तिच्या अंडर ती खेळणार, तिला खूप काही तिकडे शिकायला भेटेल आणि खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी तिच्यासाठी पुढच्या वाटचालीसाठी. तर सगळ्यांतर्फे आणि माझ्यातर्फे तिला ऑल the best देतो. प्लेयर्समध्ये कोचला काय हवं असतं? डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी, जी तिच्यात म्हणतो ना आपण की एवढी डिसिप्लिन आहे ती एकही सेशन मिस करत नाही. कन्सिस्टंटली प्रत्येक सेशन ती एकदम फोकसने करते आणि ही अशी स्टुडंट आहे की तिच्याकडनं खूप काही यंगस्टर्स शिकतील. मी एवढं प्राऊड फील करतो की अं, तिला शिकवायची ऑपॉर्च्युनिटी मला भेटते, का की खूप खूप स्टुडंट्स असतात पण एखादा हिरा निघतो, तर ते मी असं प्राऊडली सांगू शकतो की ती अं, आमच्या क्लबचा हिरा आहे. आणि ही जस्ट एक स्टेप आहे, ही जस्ट स्टेप आहे, पुढं तिला खूप काही अचीव्ह करायचं आहे. अँड जसंही आपल्या नगरकरांसाठी एक अं, म्हणतो ना की आपण पहिली ही मुलगी आहे की जी वुमेन्स प्रीमियर लीगला सिलेक्ट झाली आहे, अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी, नगरकरांसाठी. हे सांगून मी दोन शब्द थांबवतो आणि तिला ऑल the best देतो पुढच्या तिच्या करिअरसाठी.
आपल्या सगळ्यांसाठी आता ते आमच्या कॉलनीत सर्वात न्यू फॅमिली म्हणता येईल, तर आमच्यासाठी, तर ज्ञान संपदा शाळेसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी, आपल्याशी ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने रिलेटेड आहेत, तरी अभि अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये आपल्या नगरमधून कोणीतरी सिलेक्ट होतं. त्या महत्त्वाचं काय आहे, वय वय खूप कमी आहे. वय कमी असताना पण तिचं सिलेक्शन झालंय आणि मी माझ्यातर्फे, कॉलनीतर्फे आणि माझ्या परिवारातर्फे I wish you all the best. And मी सगळ्यांना सांगेल, असं काही ऑफिशियल इव्हेंट नाही आहे, तर कोणाला व्य- मनोगत व्यक्त करायचं असेल तर.